अर्धा किलो.
केवढ्याला आहे?
150 रुपयाला पॅकेट आहे. हे नाचणीचं आहे. हां, हे तांदळाचे खिच्चे आहे, हे मक्याचे पापड आहे, हे पोह्याचे, हे बटाट्याचे पापड आहे. त्याच्यानंतर इकडे बटाटा वेफर्स आहे, हे मटकी हरभरा सांडगे आहे. त्याच्यानंतर ही गव्हाची कुरडई आहे, साबुदाण्याची पळी पापडी आहे आणि वाफेवरची पापडी आहे.
कशी आहे कुरडई?
कुरडई 600 रुपये शेकडा, 150 रुपये पॅकेट.
पॅकेट कितीला आहे?
150 रुपये, 150. 75 ते 80 नग येतात. हो, 150 रुपये किलो आहे. गव्हाची शेवई येते. 6 प्रकारचे पापड असतात.
आणि काय बनवता पापड आणि?
पापड, कुरडई, शेवई, वेफर्स, त्याच्यानंतर बटाटा साबुदाणा चकली आणि सगळ्या प्रकारचे लोणचे.
कुठे बनवता तुम्ही?
नारायणगाव अमृतनगर, साखरनगरीच्या मागे.
साखरनगर.
हो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑर्गॅनिक पापड आहे आणि 100% शुद्धतेची काळजी घेऊन आम्ही बनवतो. दुसरी गोष्ट म्हणजे ग्राहकांचा पण खूप चांगला प्रतिसाद आहे. एकदा ग्राहकांनी नेल्यानंतर कायमस्वरूपी ते आमचे हे होतात आणि परत परत ऑर्डर देतात.
कृषी प्रदर्शनात आलेल्या आहात, मग इतर वेळेस कुठे मिळतात?
इतर वेळेस नारायणगाव.
इथं?
हो, घरी मिळतात माझ्या.
स्टॉल कुठं आहे, काय लावलेला?
नाही, घरी असतात ना.
ठीक आहे. मशीनवर बनवता, हाताने बनवता, कसं बनवता?
काही ज्या पापडांना मशीन वापरावी लागते त्याला मशीनने आणि जे हाताने ते हाताने.
कोणते कोणते पापड हाताने बनवले जातात?
याच्यामध्ये बटाटा पापड हाताने बनवला जातो, त्याच्यानंतर साबुदाणा पापडी हाताने बनवली जाते, कुरडई हाताने बनवली जाते, वाफेवरची पापडी पण हाताने बनवली जाते आणि उडीद पापड हाताने बनवला जातो, पण तो संपलेला आहे आता माझ्याकडचा. हो.
कसा प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
खूप छान.
3 दिवस झाले तुम्ही.
खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे.
ते आधीचे काही ग्राहक आले असतील ना इकडे?
हो, आले ना. हां, जे मागच्या वर्षी कृषी प्रदर्शनात घेऊन गेले ना, ते पुन्हा स्टॉल विचारत विचारत इथेच आले घ्यायला.
कळलं तरी.